निसर्गात अनेक सौंदर्य स्थळे असतात, पण त्याहूनही सुंदर आणि तेजस्वी असते ते देशाचे गौरवगीत. नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर पस्तीस हजारहून अधिक चाहत्यांच्या साक्षीने ज्या क्षणी भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषकाचा करंडक उंचवला, तो क्षण केवळ एक खेळ जिंकल्याचा नव्हता. तो क्षण होता एका देशाच्या आत्मविश्वासाचा, एका स्वप्नपूर्तीचा आणि नारी शक्तीच्या सामर्थ्याचा. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. I C C women's world cup स्पर्धेत अद्वितीय विजय प्राप्त करणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाचे हार्दिक अभिनंदन. हा विजय म्हणजे फक्त क्रिकेटच्या इतिहासातील एक सोनेरी पान नाही, तर तो आहे कोट्यवधी भारतीयांच्या हृदयातील अभिमानाचा अमरज्योत. विमेन्स वर्ल्ड कपच्या दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या बलाढ्य संघाला पराभूत करून भारताच्या लेकींनी जे पहिले वहिले ऐतिहासिक विश्वविजेतेपद मिळवले आहे, त्यांनी सिद्ध केले की भारतीय महिला आता कोणत्याही क्षेत्रात कोणापेक्षा कमी नाही. दोन हजार सतराच्या विश्वचषक अंतिम सामन्यातील पराभवाचा सल आता पुसला गेला आणि भारतीय तिरंगा जागतिक क्रिकेटच्या शिखरावर डौलाने फडकला. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात काही नावे सुवर्ण अक्षरांनी कोरले आहेत. कपिल देव, महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्मा. आता या मांदियाळीत कर्णधार हरमनप्रीत कौर हिचे नाव सामील झाले आहे. केवळ नेतृत्वाच्या जोरावर नाही, तर संपूर्ण संघाला एका ध्येयाने प्रेरित करून तिने ही किमया साधली. महिला विश्वचषक जिंकणे हे कित्येक वर्षांचे स्वप्न होते, जे हरमनप्रीतच्या फौजेने पूर्ण केले. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडसारख्या मोठे संघ सेमीफायनलमध्येच गारद झाल्याने यंदा वर्ल्ड कपला नवा विजेता मिळणार हे निश्चित होते. मात्र तो विजेता भारतच असेल हे निश्चित करण्यासाठी प्रत्येक खेळाडूने आपले रक्त आणि घाम गाळला होता. या विजयामुळे भारतीय क्रिकेटमध्ये महिलांच्या नेतृत्वाखालील एका नव्या प्रेरणादायी पर्वाची सुरुवात झाली आहे. प्रत्येक लहानग्या मुलींसाठी हे एक स्वप्नवत उदाहरण आहे की जर तुमच्या मनात देशासाठी खेळण्याची आणि जिंकण्याची जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. फायनल सामन्यात दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुलवार्डने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा धाडसी निर्णय घेतला. पावसामुळे सामना दोन तास उशिरा सुरू झाला होता आणि खेळपट्टीवर चेंडू स्विंग होईल असा आफ्रिकेचा होरा होता. परंतु भारताची युवा तडाखेबंद सलामीवर shafaliverma हिने हा होरा सपशेल चुकीचा ठरवला. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मागील सामन्यात शफालीला अपेक्षित कामगिरी करता आली नव्हती, पण फायनलमध्ये तिने आपल्या आक्रमक इराद्यांनी सामन्याला सुरुवात केली. एका बाजूला अनुभवी स्मृती मंदाना संयमाने खेळत शफालीला योग्य साथ देत होती. या दोघींनी दक्षिण आफ्रिकेच्या वैविध्यपूर्ण गोलंदाजांना सन्मान देत योग्य चेंडूवर मुक्तपणे फटकेबाजी केली आणि संघासाठी शंभरी पार करणारी भक्कम सलामी दिली. शफालीने तडाखेबंद खेळी करत मोठ्या धावसंख्येचा पाया रचला, तर DeeptiSharma आणि रिचा घोष यांनी नंतरच्या फळीत खंबीर साथ देत भारताला एक मजबूत धावसंख्या उभारून दिली. फलंदाजीमध्ये शफालीच्या आक्रमकतेने आणि दीप्ती रुचाच्या उपयुक्त योगदानाने भारतीय संघाचे मनोबल वाढवले. विक्रमी लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वुलवार्ड आणि तामझिन ब्रिट यांनी दमदार सुरुवात केली. खेळपट्टीवर पडलेल्या दबावामुळे भारतीय गोलंदाजांना चेंडूवर नियंत्रण ठेवणे थोडे कठीण जात होते आणि आफ्रिकेचे फलंदाज त्याचा फायदा घेत धावा वसूल करत होते. हा सामना भारताच्या हातून निसटतो की काय असे वाटत असतानाच कर्णधार हरमनप्रीत कौरने एक धाडसी आणि यशस्वी निर्णय घेतला. तिने नियमित गोलंदाज नसलेल्या shafaliverma हिला गोलंदाजासाठी आणले. हरमनप्रीतचा हा मास्टर स्ट्रोक लगेचच यशस्वी झाला. शफालीच्या फसवा स्लोअर चेंडूवर आफ्रिकेची महत्वाची फलंदाज सून ल्यूस बाद झाली. ल्यूसची विकेट भारतासाठी अत्यंत मोलाची ठरली. शफालीने एवढ्यावरच न थांबता पुढच्या षटकात आफ्रिकेची अनुभवी अष्टपैलू खेळाडू मार्जिन कापला बाद करून त्यांच्या डावाला खिंडार पाडले. शफालीने बॅटनेच नाही तर आपल्या गोल्डन आर्मनेही विजयाची शिल्पकार म्हणून आपली भूमिका बजावली. शफालीने मिळवलेल्या ब्रेकनंतर मग हा डाव सांभाळला भारताची अनुभवी फिरकी गोलंदाज DeeptiSharma हिने. दीप्तीची गोलंदाजी अत्यंत अचूक आणि प्रभावी ठरली. लॉरा आणि अॅनरी डर्कसेन यांनी एकसष्ट धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी करून भारताला पुन्हा संकटात टाकले होते. ही भागीदारी सामना भारतापासून हिरावून नेणार असे वाटत असतानाच दीप्तीच्या अचूक यॉर्करवर डर्कसेन त्रिफळाचीत झाली. तिने सिल्लो जार्ता आणि चोले ट्रायोनलाही बाद केले. दीप्ती शर्माच्या फिरकीच्या जाळ्यात आफ्रिकेचे फलंदाज अडकले आणि भारताच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुलवार्ड एका बाजूने अत्यंत चिवटपणे लढत होती. तिने फायनलमध्ये शानदार शतक झळकावले आणि हा विक्रम करणारी ती दुसरी खेळाडू ठरली. तिच्या शतकाने भारतीय चाहत्यांच्या काळजाची धडधड वाढली होती, परंतु शतकानंतर लगेचच आक्रमक खेळण्याच्या तिच्या प्रयत्नाला अमनजोत कौरच्या अफलातून झेलाने पूर्णविराम मिळाला. प्रचंड अंतर धावत जाऊन हातातून चेंडू सुटूनही तिसऱ्या प्रयत्नात अमनजोतने तो झेल पकडला आणि हा क्षण सामन्याचा निर्णायक क्षण ठरला.
त्यानंतर नदीन दे क्लर्कने चौकार षटकारांची आतिषबाजी करण्याचा प्रयत्न केला. हा सामना अजूनही आफ्रिकेच्या हातातून निसटला नव्हता, पण विजयासाठी आवश्यक असलेले शेवटचे खिंडार पाडले भारताची कर्णधार हरमनप्रीत कौर हिने. दीप्ती शर्माच्या अचूक गोलंदाजीवर नदीन दे क्लर्क हिने मारलेला जोरदार फटका हरमनप्रीतने अत्यंत सफाईने टिपला आणि या झेलासह दक्षिण आफ्रिकेचा डाव संपुष्टात आला. या क्षणी भारतीय महिला संघाने पहिल्या वहिल्या ऐतिहासिक विश्वचषकावर आपले नाव कोरले.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.